मनाचे श्लोक हे समर्थ रामदास स्वामींनी रचलेले मानवी मनाला मार्गदर्शन देणारे पद्य आहेत. मनाचे श्लोक हे संस्कार व सुविचार म्हणून म्हटले जातात. तर मनाचे श्लोक या सेगमेंटद्वारे आपण एक एक करून हे सर्व श्लोक व त्यामागील अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत.
तर आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 3 मधील त्यांचा सुविचार जाणून घेणार आहोत. प्रभाते मनी राम चिंतीत जावा, पुढे वैखरी राम आधी वधावा. सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तोचि तो मानवी धन्य होतो. या श्लोकात समर्थ रामदास स्वामी उपदेश करतात की पहाटे उठून प्रथम श्रीरामाचं अर्थात भगवंताचे स्मरण व कृतज्ञतापूर्वक चिंतन करावे. पुढे वाणीनी म्हणजेच मुखातून सर्वप्रथम राम नाम घ्यावे. सदाचार म्हणजेच सत्य आणि योग्य असे आचरण करणे हे सर्वश्रेष्ठ आहे व ते कधीही सोडू नये. सदाचारी मानव सर्व जनांमध्ये धन्यता प्राप्त करतो आणि लोक त्यास मान सन्मान देतात. रामाचं चिंतन करणे म्हणजे विचारांवर नियंत्रण ठेवणे. मुखाने रामाचं नाव घेणे म्हणजे वाणीवर नियंत्रण ठेवणे. सदाचाराने वागणे म्हणजे आपल्या कर्मांवर नियंत्रण ठेवणे. जो आपल्या विचारांवर, वाणीवर व कर्मांवर योग्य नियंत्रण ठेवतो त्याला समाजातही आदर व सन्मान मिळतो. अर्थ हिंदी. इस श्लोक में समर्थ रामदास स्वामी उपदेश करते हैं कि सुबह उठकर सबसे पहले कृतज्ञता पूर्वक श्री राम यानी भगवान का स्मरण करना चाहिए. इसके बाद मौखिक यानी मुख से सर्वप्रथम राम नाम का उच्चारण करना चाहिए. सदाचार अर्थात सत्य और सही आचरण सर्वश्रेष्ठ होता है और ऐसे आचरण को कभी नहीं छोड़ना चाहिए. सदाचारी मनुष्य सब मनुष्य में धन्य होता है और लोग उसका आदर करते हैं. राम नाम का चिंतन करने का अर्थ है विचारों पर नियंत्रण करना. राम का नाम मुख से लेने का अर्थ है वाणी पर नियंत्रण रखना. सदाचार से कार्य करने का अर्थ है कर्म पर नियंत्रण रखना. जो व्यक्ति अपने विचारों, वाणी और कर्म पर उचित नियंत्रण रखता है उसे समाज में मान सम्मान भी मिलता है. अर्थ English. In this shloka, Samarth Ramdas Swami explains that the first thing you should do after waking up in the morning is remember Lord Rama with gratitude. Next, chant name of Ram verbally through the mouth. Virtue is doing what is true and right and should never be abandoned. The virtuous man is blessed among all men and people respect him. Friends, thinking of Ram means having control on your thoughts.
Reciting Ram's name means having control on your speech. To act virtuously is to have control on your actions. A person who has proper control over his thoughts, speech and actions gets respect in the society as well.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर Subscribe करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.